गणपती बाप्पा सिरीजमध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लवकरच गणेश चतुर्थी येणार आहे आणि अगदी घराघरांमध्ये आवर्जून बाप्पाचा आवडता उकडीचा मोदक केला जातो. आता उकडीचे मोदक तुम्हाला अगदी पाच सहा मिनिटात जर करायचं असेल ना, तसं हे गूळ खोबऱ्याचं मोदकाचं सारण तुम्ही एकदाच जर करून ठेवलं की अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. फक्त गरम करायचं आहे आणि सारण तुमचं मोदक बनवण्यासाठी तयार होणार आहे. अशी ही पूर्वतयारी गणपती बाप्पासाठी करून ठेवली की अगदी काम तुमचं सोयीस्कर होणार आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गूळ खोबऱ्याचं किंवा मोदकाचं सारण बनवण्यासाठी इथे आपल्याला डेसिकेटेड कोकोनट वापरणार आहोत, जे आपण ओल्या नारळापासून तयार केलेलं होतं. हे डेसिकेटेड कोकोनट कसा तयार करायचं, अगदी दोन महिने व्यवस्थित राहण्यासाठी कोणती काळजी घ्यायची याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता. ज्यांनी कोणी पाहिलं नसेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आता तुमच्याकडे जर ओलं खोबरं नाही, आता सुक्या खोबऱ्यापासून सुद्धा तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट तयार करता येणार आहे बरं का. तर त्यासाठी दोन लहान आकाराच्या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत, त्याच्या पाठीचं चॉकलेटी रंगाचं साल काढून घेतलेलं आहे आणि रफली असे आपण तुकडे करून घेतलेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि मिक्सरला याची आपण पावडर करून घेणार आहोत. खूप जास्त बारीक न करता थोडी मोठी मोठी करायची आहे, तर असं हे डेसिकेटेड कोकोनट तुमचं तयार झालेलं आहे. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर सुक्या खोबऱ्यापासून सुद्धा तुम्हाला असं हे डेसिकेटेड कोकोनट पावडर तयार करता येणार आहे. म्हणजे अगदी आयत्या वेळेस ओलं खोबरं नसेल तर कोणत्याही भाज्यांना किंवा असं हे मोदकासाठी तुम्ही हे वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. सुक्या खोबऱ्यामध्ये तसं पाण्याचा अंश कमी असल्यामुळे याला व्यवस्थित आपल्याला स्टोअरसुद्धा करता येतं. कपाने जर मोजाल तर साधारणतः दीड कप डेसिकेटेड कोकोनट आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात. सारण बनवायला घेणार आहोत, त्यासाठी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. गुळ खोबऱ्याचं सारण बनवण्यासाठी इथे आपण गिट्स कंपनीचं गाईचं साजूक तूप आणलेलं आहे, जे अगदी सात्विक आहे. गाईचं असल्यामुळे पचायला अगदीच हलकं जातं. शिवाय हे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा मॉल्समध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. हल्ली ऑनलाईन सुद्धा मिळून जातं. एकदम सुगंधित आहे, म्हणजे हर बूंद बूंद में खुशबू असं तुमचं हे गिट्स कंपनीचं साजूक तूप आहे. आता हे आपण फक्त एक चमचाभर यामध्ये वापरणार आहोत. चमचाभर साजूक तुपामध्ये भरपूर सारण तुमचं तयार होतं. तूप थोडंसं असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आवडीप्रमाणे आपण सुकामेवा घातलेला आहे. काजू, बदाम, पिस्ते आणि थोडासा मनुका घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही सुके मेवे अगदी बारीक बारीक चिरून वापरू शकता. सुकामेवा तळताना किंवा असं हे परतत असताना खूप जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही. मध्यम आचेवर फक्त मिनिटभरासाठी असं छान हलक्याशा लालसर रंगावर आपण करून घेतलेलं आहे. असं हे छान करून घेतलं की यामध्ये एक चमचाभर आपण इथे खसखस घालणार आहोत. खसखस व्यवस्थित निवडून घ्या, कारण त्यामध्ये बऱ्याच जण जाळ्या वगैरे असतात. खसखससुद्धा फक्त काही सेकंदासाठी अगदी मंद आचेवर छान फुलवून किंवा छान परतून घेतलेली आहे. रंग याचा खूप जास्त बदलायचा नाही, नाहीतर ही करपू शकते किंवा थोडीशी करपट लागू शकते.
तयार केलेला डेसिकेटेड कोकोनट घेणार आहोत. आता जर कपाने मोजाल तर साधारणतः दीड कप आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम आहे. मेजरिंग कप तुमच्याकडे नसतील तर घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. हे डेसिकेटेड कोकोनट साधारणतः दोन मिनिटं मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना किंवा असं हे परतत असताना याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही, पण यामध्ये काही मॉइश्चर वगैरे राहिलेलं असतं, थोडासा ओलावा वगैरे असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. दोन मिनिटं छान करून घेतलेला आहे. अगदी पाव चमचा किंवा अगदी दोन चिमूट यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. सोबतच अगदी अर्धा चमचा आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे. तुम्ही जायफळ किसून घेतलं अर्धा चमचा तरी सुद्धा चालू शकेल, टोटली तुमची चॉईस आहे. पुन्हा दोन मिनिटं थोडंसं आपण परतून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा रंग अजिबात बदलायचा नाही, मात्र याला कच्चं ठेवायचं नाही, नाहीतर तुमचं हे सारण लवकर खराब होऊ शकतं. असं छान आपण मस्त परतून घेतलेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पंख्याखाली ना अर्धा तासासाठी आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. व्यवस्थित थंड झालेलं आहे आणि नंतर आपण ज्या कपने दीड कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला होता ना, अगदी त्याच कपने एक कप किंवा शंभर ग्रॅम प्रमाणात इथे आपण गुळाची पावडर घेतलेली आहे, जी ऑर्गेनिक आहे. तुम्ही अगदी बारीक बारीक चिरून गूळ घेतला तरीसुद्धा चालू शकेल आणि हे आपल्याला असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही हे गरम असतानाच यामध्ये घातलं ना तर पटकन गूळ विरघळायला लागला असता, म्हणून खोबऱ्याचं सारण आपल्याला संपूर्ण पंख्याखाली थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये गूळ आपल्याला मिक्स करून ठेवायचा आहे. गुळाच्या पावडरीमध्ये अजिबात ओलावा नसतो, मॉइश्चर नसतं, म्हणून हे सारण टिकायला मदत होतं. जे मगाशी सांगितल्याप्रमाणे गुळाची पावडर तुम्हाला वापरायची नसेल तर थोडासा कोरडा वगैरे गुळ असतो ना, तो अगदी बारीक बारीक चिरून एक ते दीड कप तुम्ही इथे वापरू शकता. आवडीनुसार गूळ तुम्ही इथे कमी अधिक करू शकता. छान एकजीव करून घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. असं हे तुमचं गूळ खोबऱ्याचं अगदी महिना दीड महिना स्टोअर करून ठेवता येणारं सारण तयार झालेलं आहे. जास्त प्रमाणात मोदक वगैरेंचा बेत असेल तुमच्या घरी बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी, तसं हे सारण तुम्ही जास्त प्रमाणात करू शकता. फक्त घेतलेली जिन्नस तुम्हाला फक्त मोजून घेणं गरजेचं आहे. आता हे सारण वापरायचं कसं, यापासून सारण कसं तयार करायचं, तर सारख्याच कपने बरोबर दोन कप आपण इथे हे सारण घेतलेलं आहे. दोन कप सारण असेल तर यापासून साधारणतः एकवीस मोदक तयार होतात. आता यापासून आपण सारण कसं बनवायचं ते बघणार आहोत. कढईमध्ये सारण काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला एक मिनिट मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत छान परतून घेणार आहोत. एक मिनिट झाल्यानंतर गॅस मध्यम करायचं आहे आणि पुन्हा मिनिटभरासाठी आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. जसजसं याला गरम वाफ लागेल तस तसं गूळ विरघळायला किंवा वितळायला सुरुवात होतं आणि असं हे तुमचं सारण अगदी दोन ते अडीच मिनिटात मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. गणपती बाप्पा किंवा गणेश चतुर्थी लवकरच येणार आहे, तसं हे सारणचं प्रीमिक्स तुम्ही नक्की करून बघा, कारण अगदी काम सोपं करणारं तुमचं हे सारण आहे. असं सारण तुम्ही एकदाच बनवून ठेवलं की अगदी महिना दीड महिना फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरू शकता. जेव्हाही मोदक बनवायचं असेल फक्त सारण काढायचं, कढईमध्ये गरम करायचं आणि मोदक बनवण्यासाठी तयार आहे.
उद्याच्या व्हिडिओमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत वाटीने उकडीचे मोदक कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. ज्यांना मोदक बनवणं खूप जास्त कठीण वाटतं, पिठाचे उकड काढता येत नाही, तो उकड न काढता वाटीने मोदक कसे बनवायचे आणि अगदी साधी सोपी रेसिपी घेऊन येणार आहे, तो उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल, अजून चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.